त्या पद्धतीने
तिथे घेतलेल्या ज्ञानाचा तुम्ही आपल्या देशात उपयोग केलात. तिथे जे ज्ञान तुम्ही अ, मिळवलत परदेशात जाऊन ती त्याचं इम्प्लिमेंटेशन तुम्ही आपल्या देशात केलत वेगवेगळे उप- उपक्रम राबवण्यामध्ये. तर ते कोणते?
इथे इथे हा इथे मी एक गोष्ट सांगावीशी वाटेल मला की बघा, आता जरी काही कंपन्यांची आपल्या देशातली मुलं जरी परदेशी कंपन्यांमध्ये काम करत असतील, आज गुगल घ्या किंवा कुठली कंपनी, त्यांचं तंत्रज्ञान आपण वापरतोच, भारतीय म्हणून सुद्धा आपण त्या कंपन्यांचं तंत्रज्ञान वापरतो. समजा फेसबुक असेल, आता आपण फेसबुक लाईव्ह हा कार्यक्रम चालू आहे, आपण फेसबुकची टेक्नॉलॉजी वापरतोच आहे, तिथे देखील अनेक जवळजवळ मेजॉरिटी आपले इंडियन्स काम करतात. म्हणजे एक प्रकारे आपल्या देशासाठी ते योगदान देतातच. असं नाहीये की देशात राहूनच तुम्ही देशात योगदान देऊ शकतात असं मला बिलकुल म्हणायचं नाहीये किंवा आपण समजू देखील नाहीये तसं. उलट परदेशात जाऊन काही नवीन शिकून आपल्या देश बांधवांना बांधवांना किंवा बंधू भगिनींना किंवा जगाला सगळ्या काही आपण देऊ शकलो तर चांगलंच आहे. फक्त माझं एक व्यक्तिगत केस अशी असू शकते की मला असं वाटलं की मी भारतात राहून हे प्रश्न चांगले सोडू शकतो, आणि कारण त्या त्या प्रश्नांची तीव्रता समजून घेण्यासाठी, त्याचं गांभीर्य किंवा त्याच्यातले नो हाऊस कळण्यासाठी मला इथंच असायला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं ना की प्रश्न आणि उत्तर देणारा याच्यामध्ये खूप अंतर असतं, आणि मग एसी ऑफिसेसमध्ये प्रश्नांवरती चर्चा केली जाते, तिथे उत्तरं शोधली जातात आणि मग ती आपण इकडे येऊन वाळवंटात ती लागू करायला बघतो, तर ते तसं होत नाही. म्हणजे world doesn't work like it. तर त्यामुळे मला इकडे येणं ही माझी पर्सनल चॉईस होती. म्हणजे आपल्याला कोणाला कमी म्हणायचं नाहीये, परंतु एक नक्की आहे की आपल्या देशामध्ये ब्रेन ड्रेन ज्याला म्हणतो तो फार मोठ्या प्रमाणावर होतोय, तो तितक्या प्रमाणात व्हायला नको. कारण आपली आपली जी काही बघा शासकीय यंत्रणा आहे, म्हणजे जिल्हा परिषद पासून नगरपालिकापासून किंवा जे काही आता विद्यापीठं आहेत, शासकीय विद्यापीठं आहेत, I I T I I एमला सगळा खर्च सरकार देत असतं, इथून आपण शिक्षण घेतो. त्यामुळे आपलं एक उत्तरदायित्व आहे की ह्या भारताने आणि ज्या करदात्यांनी जो पैसा दिलेला आहे आणि इथे राहणारी जी काही लोक आहेत त्यांच्यासाठी आपण काहीतरी जरूर करायला पाहिजे. मग ते तुम्ही इथे राहून करा किंवा परदेशात राहून करा, काही फरक पडत नाही, परंतु आपण ते बिलकुल जर करू शकत असेल तर करायलाच पाहिजे. फक्त एक असं होतं की आपण जर इथे आलो ना, आता म्हणजे मी माझंच उदाहरण सांगतो, ज्यावेळी मी माझ्या गावात जातो, माझ्या शाळेत मी परत जातो, अजूनही जात असतो, त्या विद्यार्थ्यांसोबत बसतो आणि ते शिक्षक सांगतात की अरे आपल्या शाळेचा विद्यार्थी बरं का हा, आणि हा इथे गेला, इथे आला, आज आपल्यामध्ये बघा, आणि हा इथे असं असं करतोय म्हणतात, तर त्यांना खूप आनंद वाटतो आणि त्या शिक्षकांना वाटतो, माझ्या गाववाल्यांनाही वाटतो, मला पण समाधान वाटतं. जे मी डॉलर्समध्ये सांगू शकत नाही तुम्हाला, परंतु ते एक समाधान असतं की मी, कारण शेवटी माणसाला परत जाऊन तिथेच यायचंय, म्हणजे हे जसं चक्र आहे तर मग आपण तिथेच राहून खूप काही करू शकतो असं मला वाटतं. त्यामुळे जर शक्य असेल तर जरूर यावं, कारण त्याने आपल्या देश बांधवांचा जो आत्मविश्वास तो दुणावतो. कारण सध्या उदाहरण काय पडलंय की जो गेला तो गेलाच,
हो, परत येत नाही.
तो परत येत नाही. आणि त्याच्या कधी कधी असं आहे की परत न येण्यात धन्यता मानणारा पण एक वर्ग आहे. <laughs> तर असं होऊ नये, म्हणजे हे खूप दुर्दैवाचं आपल्याला त्याच्यावर बोलावं लागतंय. परंतु प्रश्न प्रश्न हाताळणं, प्रश्नांपासून पळून जाणं हे काही त्याच्यावरचं उत्तर होऊ शकत नाही. प्रश्न सोडवले पाहिजे आणि प्रश्न सोडवणं हे दुरून होत नाही, तर आपल्याला त्यात राहूनच सोडवावे लागतात. म्हणून इथे परत येणं फार गरजेचं असं.